ऊस किती वाढला? डबल टिबल वाढला ना ऊस हा. आपला ऊस लय निम्म्यापर्यंत जातोय.
बघून घ्या तुम्ही, तुम्हाला जे तुम्ही जे वाण लावता ते सगळे वाण आहेत.
शेतकरी मित्रांनो बघू शकता, याला पूर्ण लोखंडी बॉक्समध्ये पॅकिंग केलेलं आहे. ऊस पडणारच नाही ऊस, किती वारा आलं काय आलं ते. इकडं पारंपरिक पद्धती बांबूमध्ये प्रत्यक्ष दाखवलेले, बांबूमध्ये असं बांधलेलं आहे. 265 आहे हा पण 265 आहे, पण हा लोखंडी बॉक्स पाईपामध्ये बनवलेलं आहे. व्हरायटी बघू शकता तुम्ही, AI तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
किती?
व्हरायटी बघू शकता तुम्ही, 265 AI तंत्रज्ञान आहे सगळं. तुम्हाला जवळून दाखवतो आतमध्ये. सरी किती फुटाची आहे मित्रा?
6 बाय 1.5 सरी 6 फुटाचं आहे, लागण 1.5 फुटावर.
6 फुटाची सरी आहे बघा तुम्ही. हाईट बघू शकता. नादच नाही करायचा राव. 3 तुकडे होतील ऊसाचं. किती महिन्याचा ऊस झाला मित्र आता? 10 महिन्याचा ऊस. अरे बापरे, 10 महिन्याचा ऊस आहे शेतकरी मित्रांनो. कांड्या जवळजवळ असतील याच्या. कांड्या किती आहे आता? 31 कांडे आहे आता. ऊस शेती इथं लाईव्ह मध्ये बघण्यासाठी शेतकरी मित्रांनो. आपण आता तिकडं फुले 1506 बघू आपण. कमीत कमी
100 हिट रे.
मित्रांनो 15006 व्हरायटी. ऊसाची साईज बघू शकता तुम्ही. पूर्ण AI तंत्रज्ञान वापरून बनवलेले, पूर्ण याच्यामध्ये बनवलेले. शेतकरी मित्रांनो 86030 व्हरायटी आपली, आपण जी व्हरायटी करतो ना ग्रामीण भागामध्ये ती व्हरायटी AI तंत्रज्ञानावर बनवलेली. उत्पन्न त्यांनी लिहिले 100 ते 120 टन.
बघू शकता तुम्ही. सर किती फुटाची आहे?
6 फुटाची सरी सर.
6 फुटाची सरी ही.
6 बाय 1.5 वर लावलेलं आहे.
6 बाय 1.5 वर लागण केलेली आहे.
AIचं कसं सर, आपण शेतकऱ्यांना 25 शेतकऱ्यांचा ग्रुप करायला होतो. हा, 25 शेतकऱ्यांचा ग्रुप जर झाला तर तुम्हाला
AI war room आहे तिथं पाठवतो आणि पाठवल्यानंतर मग आपलं जे काही अल्गोरिदम आपण तयार केलेलं आहे, जे मार्गदर्शक सूची आहे, ज्याला आपण इंटेलिजन्स म्हणतो,
ही पण सरी 6 फुटाची आहे मला वाटतं. किती फुटाची सरी आहे?
6 बाय 1.5.
6 बाय 1.5 आहे ना?
माहितीवरती काम करून त्याचं विश्लेषण करून आपल्याला सांगतं की आज जर झालेला आहे 9 महिन्याचा, म्हणजे तोही तो इंटेलिजन्सद्वारे तपासतो की हा 9 महिन्याचा झालेला आहे का, त्याच्यानंतर त्याचं पानांची रुंदी काय आहे, त्यानंतर पानामधून पाणी किती निघून जाणार आहे.
याचं काय ॲव्हरेज आहे एकरी? 15,012 व्हरायटी आहे. एकरी उत्पादन त्याचं 120 ते 110 टनाचं ॲव्हरेज याला.
ते 110 ते 120 टन.
8 साली सुरू एवढं.
8 साली किती होईल मग?
नाही लागत.
नाथखोळा उशीर हो शेतकरी मित्रांनो. AI तंत्रज्ञान.
एवढं तरी काय करून आलात म्हणल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना भेट देऊन आला, त्यांना खूप मोलाचं मार्गदर्शन केलं घरी तरी.
प्लॅन्टो तंत्रज्ञान आहे शेतकरी मित्रांनो. ऊसाची जाडी बघू शकता तुम्ही, खवाट ऊसाची जाडी. प्लॅन्टो तंत्रज्ञान आहे शेतकरी मित्रांनो. बघा ऊसाची जाडी बिडी चांगली आहे, मस्त ऊस आलेला आहे प्लॅन्टोचा. प्लॉट हा 5 गुंठ्यामध्ये असेल, 5 ते 10 गुंठ्यामध्ये. ऊसाची जाडी वगैरे मस्त आहे. <clears throat> बघा शेतकरी मित्रांनो, एक छोटीशी मुलगी आहे, शेती बघण्यासाठी आलेली आहे. बघा एवढ्या लहानपणीच तिला आवड आहे शेतीची. शेतकरी कन्या आहे ती.
ही जाडी महत्वाची आहे.
बघा आता ही पुढं चाललेली आहे, ही पण एक शेतकरीच कन्या आहे. बाळा इकडे बघ. मित्र, आपले व्हिडिओ शूटिंगचं काम आपली मुलगी करते बरं का. तुम्ही बघा, तिला पण शेतीची खूप आवड आहे. टोमॅटो पण जाळीवर सोडलेला आहे बघा तुम्ही. हे अशा पद्धतीत जाळी केलेली आहे, जाळीवरती टोमॅटो सोडलेला आहे.
छोटे टोमॅटो आहेत, बोरावानी टोमॅटो आहे, बोरावगत.
दोन सरीतलं अंतर किती येतं?
10 फूटचा आहे.
एकरी काय ॲव्हरेज नाही का त्याचं?
एकरी 100 टन.
100 टन. मार्केट हे कोणत्या मार्केटला चालतंय हे?
लोकल मार्केटला नाही चालत जास्त, मोठी साईज आहे म्हणून.
हा, मग तेच आम्हाला तेच म्हणत होते, लोकल मार्केटला हे चालणारा आयटम नाही, एक्सपोर्टमध्ये बाहेर देशामध्ये.
यात हा, एक्सपोर्टसाठी जास्त सुटेबल आहे. हा.